मित्रांनो नमस्कार. श्री क्षेत्र पैठण येथे हरिभक्त परायण विष्णू महाराज गायकवाड यांची वारकरी शिक्षण संस्था असून गेल्या अनेक वर्षापासून महाराज हे विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक वारकरी शिक्षण देखील देतात.
दिल्यामुळं मी काही वेगळा परिचय द्यावा अशी काही हे नाही, परंतु पैठणमध्ये त्यांची वारकरी शिक्षण संस्था आहे, धर्माचं कार्य करतायत आणि अशा कार्यामध्ये आपल्या सर्वांचा आशीर्वाद असावा अशी त्यांची आणि माझी पण इच्छा आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद नक्की वारकऱ्यांच्या पाठीमागे असावा. त्याचं कारण असं की ते लहानपणापासून आपलं जीवन त्यांनी या संप्रदायासाठी, या वारकरी कीर्तन भजनासाठी आपलं समग्र जीवन ज्यांनी समर्पित केलंय असे हरिभक्तीपरायण विष्णू महाराज गायकवाड यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी थोड्या कालावधीमध्ये म्हणजे 1 तासामध्ये अतिशय सुंदर कीर्तन या ठिकाणी केलं. त्याबद्दल या कमिटीच्या वतीने मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी गायक वादक महाराज मंडळी शेटपासून 2 मिनिटं गावांचे.
आतापर्यंत त्यांनी अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. विद्यार्थ्यांना ते मृदंगाचे प्रशिक्षण देतात. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये ते वारकरी धर्माचा प्रचार आणि प्रसार करतात. तसेच कीर्तनाद्वारे ते भाविक भक्तांना मोलाचे मार्गदर्शन करतात. अशातच त्यांच्या संस्थेमध्ये नाथषष्ठी दरम्यान त्यांच्या जे संस्थामध्ये मुलं शिकत होते तर 2 मुलांचा हा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी अंत झाला. तर तो नेमका कसा झाला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, नाथषष्ठी दरम्यान त्यांच्या संस्थेतील 4 मुले ही महाराजांची आईची नजर चुकून त्या गोदावरी काठी पोहण्यासाठी हे विद्यार्थी गेले होते. तर त्यावेळेस महाराज हे नेमके बाहेरगावी कीर्तनासाठी गेले असल्या कारणाने हे विद्यार्थी आईची नजर चुकून स्नानासाठी गेले असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे चौघेजण हे पाण्यामध्ये बुडायला लागले. तर तेथील एका तरुणाच्या गोष्टी लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या चौघांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु 2 मुलांना वाचण्यामध्ये त्याला यश आले आणि 2 मुले हे पाणी खूप असल्या कारणाने आणि त्या पाण्यामध्ये गाळ असल्या कारणाने हा तरुण त्या 2 मुलांना वाचू शकला नाही. तर वाचणाऱ्या मुलापैकी अर्जुन राजूरकर आणि करण तुपे हे ते 2 विद्यार्थी आहेत.
तर बुडणाऱ्यापैकी जो भोलेनाथ पवळे आहे तर हा इयत्ता 5वीचा विद्यार्थी होता. तर हा गेल्या 2 वर्षापासून महाराजांकडे वारकरी शिक्षण हा घेत होता आणि बुडणाऱ्यापैकी जो दुसरा जो मुलगा होता तो चैतन्य बदर जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये असलेल्या एका गावातील हा विद्यार्थी होता. तर नेमका हा विद्यार्थी याच वर्षी महाराजांकडे शिक्षण घेण्यासाठी आला होता. तर मित्रांनो, ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना घडली तर हे दोघेही पाण्यात खोलवर गेले होते, परंतु त्यातील जो चैतन्य बदर हा विद्यार्थी सायंकाळच्या दरम्यान पोटात पाणी गेल्याने हा पाण्यावरती तरंगला आणि त्याला तेथील काही भाविकांनी त्याला तात्काळ पैठण येथील सरकारी रुग्णालय आहे तर त्या सरकारी रुग्णालयामध्ये त्याला त्यांनी भरती केलं आणि डॉक्टरांनी त्याला तपासल्यानंतर त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर दुसरा जो विद्यार्थी होता भोलेनाथ पवळे हा नांदेडचा विद्यार्थी सुमारे 2 दिवसानंतर हा पाण्यावरती तरंगून वरती आला. तर हा परवाच्या दिवशी म्हणजेच 22 मार्चला हा विद्यार्थी त्या गोदावरी नदी काठी जिथे डुबला होता तर तिथून तो वरती आला. तर ही खूपच दुर्दैवी घटना ह्या महाराजांच्या संस्थेमध्ये घडलेली आहे आणि त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.